हॅलो, सर्वांना नमस्कार. मी आपल्या पुढे पुढील भजन सादर करत आहे आणि त्या भजनाचं नाव आहे रामकृष्ण हरी हरी म्हणा रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणा रामकृष्ण हरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथ घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथ घरी. देव गेले नाथा घरी कावडीने पाणी भरी, देव गेले नाथा घरी कावडीने पाणी भरी. राम कृष्ण हरी म्हणा राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी म्हणा राम कृष्ण हरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथ घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथ घरी. देव गेले गोरोबा घरी चिखल तुडवू लागे हरी, देव गेले गोरोबा घरी चिखल तुडवू लागे हरी. राम कृष्ण हरी म्हणा राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी म्हणा राम कृष्ण हरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथ घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथ घरी. देव गेले सावत्या घरी भाजी खुडू लागे हरी, देव गेले सावत्या घरी भाजी खुडू लागे हरी. राम कृष्ण हरी म्हणा राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी म्हणा राम कृष्ण हरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथ घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथ घरी. देव गेले जनीच्या घरी दळण दळू लागे हरी, देव गेले जनीच्या घरी दळण दळू लागे हरी. राम कृष्ण हरी म्हणा राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी म्हणा राम कृष्ण हरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथ घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथ घरी, पंढरीचा पांडुरंग एकनाथ घरी. खरंच माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.